The news line, अचूक वेधक.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. विश्व इंडियनचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय भाई आवी चांदणे यांच्या आदेशानुसार मी सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे आजपासून बेमुदत या आंदोलनाला बसलेलो आहे. याची महत्त्वाची आमची मागणी अशी आहे की कराड शहर हे संवेदनशील शहर असून शिक्षणाचं माहेरघर आहे, पण ह्या कराड शहरात आणि कराड तालुक्यामध्ये आत्ता सध्या काय चाललेलं आहे? तर अवैध धंद्यानं विनापरवाना बेकायदेशीरपणे अवैध धंद्यानं हाहाकार माजलेला आहे. ताडी विक्री, केमिकल पावडर मिश्रित ताडी विक्री जोमाने सुरू आहे. परत सट्टा मट्टा तीन पाणी तेरा पाणी जुगार अड्डे जोमाने सुरू आहेत. गल्ली गल्ली जरी गेलं तर पानपट्ट्यामध्ये सट्टा मट्टा जुगार मटका घेतला जातो. नंतर ऑनलाईन सेंटरमध्ये शासन मान्य नावाचा बोर्ड लावून आतमध्ये मटका जुगार खेळला जातो. ह्याच्यावर कोण लक्ष देणार आहे की नाही? च्या अगोदर की सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख ज्या वेळेला पदभार स्वीकारला त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं होतं की सातारा जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती कारवाई करून मोका अंतर्गत कारवाई करणार आणि त्यांना तडीपारीची तडीपार करणार, असं आल्या आल्या वर्तमानपत्रात देखील आम्ही बघितलं, सोशल मीडियावर बघितलं. पण आता जे पोलीस अधीक्षक आहेत यांचं कराड शहराकडं आणि कराड तालुक्याकडं लक्ष आहे की नाही असा प्रश्न पडलेला आहे. आता प्राण जरी गेला इथं तरी चालेल, कारण की मी ज्या वेळेला निवेदन अर्ज देतो, अवैध धंद्याविषयी उपोषण करतो, आंदोलन करतो, तर ते अवैध धंदेवाले माझ्यावर प्राणघातक हल्ला करतात, असे माझ्या बाबतीत घडलेलं आहे. यामुळे कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्यावर असे प्राणघातक हल्ला होऊ नये, कोणत्याही कार्यकर्त्याला पोलीस प्रोटेक्शन द्यावे, हे अशी माझी मागणी आहे. आणि जर माझ्या जीवाला काय धोका जर निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार आहे कोल्हापूरचे महानिरीक्षक सुनील फुलारी, सातारा जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, कराडचे D Y S P Amol Thakur आणि कराड शहर पोलीस निरीक्षक, त्यांचं काय नाव माहीत नाही, पण कराड शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि पोलीस प्रशासन, तसेच हे राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना देखील आम्ही निवेदन अर्ज, विभागीय आयुक्त एक्साईज ड्युटी कोल्हापूर यांना देखील निवेदन अर्ज दिलेला आहे. कराडचे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांना निवेदन दिलेलं आहे, राज्य उत्पादन शुल्क यांना निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे, गृहमंत्र्यांना दिलेलं आहे.
The news line, अचूक वेधक.